नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. आवक जाऊ कुठे? आवक जाऊ.
आवक जावक मॅडम कडे असून. मॅडम आहे का इथं?
कुठं?
ते इथं आहे ना.
पहिले कोण का?
काय टपाल आहे काही, म्हणजे कशाचं टपाल?
नाही, पत्र द्यायचं मला.
हा, तिकडेच मग.
पहिले कोण का?
पुन्हा गावाचं पत्र घेऊन येतो, मग आपण नका लिहून द्यायचं.
आवक जाऊ कुठे आहे?
आवक जावक सध्या बँकेत जाईल. टपाल द्यायला गेली काहीतरी त्या टेबलवर.
दुसरा कोणी आहे ना? काही पत्र द्यायचं मला. दुसरं असं ना कोण त्यांच्या जागेवर?
खोसरे साहेब, इकडं वरिष्ठ साहेब बसले.
ते शिपायाचं काम आहे, शिपायाचं काम शिपायासारखं करा.
कालचं प्रकरण काय होतं?
आवक जाऊ कोण इकडे साहेब?
पंडित साहेब इथं बाजूला बसेल.
ते म्हणतात इकडे बसेल, तुम्ही म्हणता तिकडे बसेल, नेमकं आहे कुठं?
पंडित सामान बसायचं.
आवक जाऊ कुठं हो सर?
विनाकारण.
आवक जाऊ कुठं आहे? आवक जाऊ.
जागेवर नोकरी आला.
हां.
येऊ राहिला. बाहेर आहे, बाहेर.
बाहेर कुठं?
येऊ राहिले ते बाहेर कशाला असेल ते?
अहो, तिथं नाही ना आवक जावक.
हेच आहे ना आवक जाऊ की खुर्ची ते गेलं असेल काही कामानिमित्त संडासला, हागायला, मुतायला.
ते सांगता तिकडे आहे, तुम्ही सांगता इकडे आहे, काही म्हणता बाहेर आहे, काही म्हणता इकडे. भानगड काय काय समजा ना.
तुम्ही विचारलंच का? आताच विचारलं तुम्ही, आताच विचारलं तुम्ही.
यांना विचारलं, ते म्हणते तिकडे आहे.
ते शिक्षक आहेत बाहेर.
अहो, शिक्षक, अहो, कार्यालयात, मग कार्यालयात तर येत ना, त्यांना तर माहिती आहे ना आवक जाऊ कुठं येतं. असं कसं व्यवस्थित बोलायचं ना थोडंसं.
बाजूला बसेल म्हणलं साहेब इथं तुम्हाला त्या क्लर्क एवढा काय राग आला तुम्हाला?
कोण कोण बसेल बाजूला? त्यांनी सांगितलं तिकडे बसेल.
कोण आहे?
त्यांच्या खुर्चीवर तुम्ही बसेल होते, आम्हाला माहिती आहे तिथं कोण बसेल होतं.
सांगितलं ना क्लर्क बाजूला बसेल.
तर आम्हाला माहिती आहे त्यांच्या खुर्चीवर कोण बसेल होतं.
एवढं मोठं बोलला का?
मग?
काय झालं? काय धडा 500 नुकसान झालं का तुमचं? 1500 रुपये. नीट बोला ना जरा.
काय आम्ही काय अरे तर बोललो काय तुम्हाला?
मग एवढं मोठं काय बोलता?
मग?
काय नुकसान झालं तुमचं एवढं बोलायला? माणसानं बोललो पाहिजे.
माणसाला विचारलं नाही मी तुम्हाला.
तुम्हाला सांगितलं बाजूला बसेल म्हणते पण
बाजूला कुठं बसेल? आवजाची खुर्ची सांगितली मला त्यांनी. त्यांनी सांगितली इथं खुर्ची आहे ती.
जावची खुर्ची आहे, त्याच्यावर माणूस बसेल दुसरा आहे.
तुम्ही बसेल होते तिथं, मला काय माहिती कोण आहे? तुमच्या आपल्याला काय लिहिलं मी शिक्षक म्हणून?
अरे मी तुम्हाला सांगितलं बाजूला पंडित म्हणून, डोक्याला लावता शिल्लक.
शिल्लक माहिती मोर राहिलो का?
अरे बाजूला पाहिजे माणूस मी सांगितलं.
कुठं बसेल बाजूला?
इथं बसेल.
अहो, त्यांनी पण मला पाठवलं तिकडं.
कोण आहे?
त्या तिकडच्या व्यक्तीनं.
इकडं पंडितला पाठवलं, त्यांना पाठवलं इकडे.
तुम्ही काय लावता फोन? जाऊ दे ना तिकडे.
आता
ते पाहत बसतील मग आता कोण आहे पंडित आणि काय आहे ते. तुम्ही तुमची चुकी झाली तिथं काय बसले?
मी सांगितलं बाजूला बसेल म्हणून.
तुम्ही क्लर्काच्या खुर्चीवर काय बसले?
झक मारले आम्ही.
हा, मग ती चूक झाली ना तुमची. एवढं ऐकून घ्यावं लागत नाही.
2 मिनिटं.
अहो, सरळ सांगायचं इथं नाही, ते बाहेर गेले, संपला विषय.
बाजूला बसले बाजूला.
अहो, त्यांनीच मला इकडे पाठवलं ना. हे सरांना विचारलं ते म्हणते बाहेर विचारलं तिकडे कुठं खुर्ची टाकून.
तो खोटं बोल राहिला आता या मला काय माहिती.
ही बोलायची पद्धत आहे का? सांगायची पद्धत आहे काही?
नाही नाही नाही, तो खोटं बोल राहिला.
अहो, तुम्ही तिथं बसेल होते ना, आम्हाला काय माहिती तुम्ही कोण येतं? तुमच्या कपड्यावर लिहा थोडी तिथं काही.
थांबा कोण त्याला त्या कार्यालय जाऊन सांगितलं तुम्हाला कोण सांगितलं काय आज काय झालं?
सर नाही म्हणते, नाही म्हणतो सर.
काय?
येत नाही म्हणते इकडे सर.
हा?
इकडे. काय?
नाही
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.